हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर हा व्हिडिओ आहे गुढीपाडव्याच्या दिवशीचा. अर्थातच आपले व्हिडिओ भरपूर असे उशिराने येत आहेत. तर या इथे बाळाचा पहिलाच गुढीपाडव्याचा सण असल्यामुळे मम्मीने त्याला कपडे आणि पट्ट्या वगैरे आणल्या होत्या. तसं पाहायला गेलं तर 12वीच्या वेळेस त्याला भरपूर असे ड्रेस आणि दागिनेसुद्धा आले होते, पण पहिलाच पाडवा असल्यामुळे मम्मीने सुद्धा त्याला आणले. त्यानंतर पाडव्याच्या दिवशी सकाळची भरपूर अशी धांदल चालू होती. ती तर सगळीकडेच असते, पण बाळंतणीचं करून सणाची तयारी प्लस म्हणजेच आपले जे वडापावचे स्टॉल आहेत त्याची तयारी करून सगळा सण छान असा पार पडला. तर सकाळी सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर गुढीसुद्धा उभारली. तर या इथे जास्तीचं काही शूट केलं नाही, कारण की बाळाची आंघोळ पण चालू होती आणि सोबतच एकीकडे गुढीपाडव्याची म्हणजेच गुढी उभारायची तयारीसुद्धा चालू होती. तर जेवढं जमेल तेवढं मी या इथे शूट घेतलं आहे. बाळाची आंघोळ झाल्यानंतर ना त्याला शेकवलं आणि छान असं झोपी लावलं. लहान बाळ म्हटलं की अगदी दिवसभर झोपतात आणि संध्याकाळची जागतातच. तर या इथे मम्मीची बाकीची कामं करता करता तिने डाळ देखील शिजायला घातली आणि या इथे कितीही पुरणपोळीचा स्वयंपाक असला तरी तो मला खायचा नव्हता, त्यामुळे माझा वेगळा स्वयंपाक करणं देखील चालू होतं. आणि सण म्हटला की वर्षातला आपला पहिला सण होता, त्यामुळे मम्मीने छान अशी देवांची देवपूजासुद्धा केली. गणपती बाप्पाला आणि देवीला गाठी घातली आणि छान असं प्रसन्न वातावरण वाटत होतं. पूजा झाल्यानंतर पुन्हा बाकीच्या कामांना सुरुवात केली. तर या इथे स्वयंपाक आपला तयार होत चालला होता. तर आमटी वगैरे तयार झाली आणि मला यातलं काहीच खायचं नव्हतं, त्यामुळे या इथे वरणसुद्धा केलं. तर अशा पद्धतीने सगळी स्वयंपाकाची तयारी चालू होती आणि त्यानंतर जो सुंटवडा असतो तो सुद्धा संध्याकाळी केला होता. तर अशा पद्धतीने आपला हा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.